दिल्ली रेल्वे स्थानकावरती काल रात्री चेंगराचेंगरी झाली आहे आणि यात अठरा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. या घटनेत अनेक जण जखमी झालेत. Prayagraj ला जाणाऱ्या दोन रेल्वे उशिरा आल्यानं रेल्वे स्थानकावरती प्रचंड गर्दी झाली आणि चेंगराचेंगरी झाली. मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये तीन लहान मुलांचा समावेश असल्याचीही माहिती समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच रेल्वे प्रशासन आणि सुरक्षा कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केले आणि या घटनेची चौकशी करण्याचे आदेश आता सरकारकडूनही देण्यात आले आहेत. ही दृश्य आपण पाहतोय नवी दिल्ली स्थानकावरची संपूर्ण दृश्य आहे. रेल्वे स्टेशनवरती अत्यंत चेंगराचेंगरी झाली आहे आणि यामध्ये अठरा जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. अनेक जण जखमी असल्याचं कळतंय. मृत्यू झालेल्या अठरा जणांपैकी तीन लहान मुलं असल्याचंही कळतंय. प्रचंड मोठ्या प्रमाणात ही गर्दी आपण पाहतोय. सध्या Prayagraj ला महाकुंभ मेळा सुरू आहे म्हणून पूर्ण देशभरातून Prayagraj साठी भाविक जात आहेत, त्या ठिकाणी दाखल होत आहेत उत्तर प्रदेशच्या. आणि अशाच ठिकाणी आपण पाहतोय नवी दिल्ली स्थानकावरून अशी ट्रेन जाणार होती, मात्र या दोन्ही ट्रेन उशीर त्यांना झाला, त्यामुळे ट्रेनमध्ये चढण्यासाठी भाविकांची एकच झुंबड उडाली आणि अशा वेळी चेंगराचेंगरी झाली आहे. प्रमोद जगताप आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. प्रमोद, नेमकं कशी सविस्तर याबद्दलची अपडेट आहे आणि बचाव कार्य आता कसं सुरू आहे?
वैष्णवी, रात्री साधारणतः साडेनऊ वाजता नवी दिल्लीच्या प्लॅटफॉर्म नंबर चौदा आणि पंधरा वरती ही घटना घडलेली आहे. Prayagraj ला जाण्यासाठी म्हणजे खरं तर शनिवार रविवारच्या दोन दिवसांच्या सुट्ट्या असल्यामुळे रेल्वे स्टेशनवरती खूप मोठी गर्दी जी आहे ती भाविकांची जमलेली होती. अशामध्ये दोन ट्रेन उशिरा आल्या आणि त्या उशिरा आल्यामुळे प्रवाशांची गर्दी वाढत होती. एक अशी देखील माहिती मिळते वैष्णवी, अचानकपणे अनाउन्समेंट केली गेली की Prayagraj ला जाणारी ट्रेन पंधरा नंबर प्लॅटफॉर्मवरती न येता सोळा नंबर प्लॅटफॉर्मवरती येणार आहे. त्यामुळे प्रवासी सोळा नंबरकडे जाण्यासाठी धावायला लागले आणि त्या धावाधावीमध्ये चेंगराचेंगरी झाली. आतापर्यंत जी माहिती मिळते त्या माहितीनुसार अठरा जणांचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्यामध्ये साधारणतः पंधरा महिला प्रवासी असल्याचं देखील समजतंय. काही लहान मुलं देखील असल्याची माहिती समोर आलेली आहे. आता काही प्रवासी जे आहेत ते त्यांना रुग्णालयामध्ये दाखल केलेले आहे, त्यांच्यावरती उपचार सुरू आहे. प्रशासनाकडे या सगळ्याची गंभीर दखल घेतलेली आहे. आता परिस्थिती जरी नियंत्रणात असली, त्यानंतर ट्रेन जरी सोडल्या गेलेल्या असल्या तरी त्यावेळी म्हणजे अचानक.
नक्कीच आपण पाहतोय प्रमोद की आता बचाव कार्य या ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि चेंगराचेंगरीमध्ये किती जण झाले त्याची आताशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. त्यात अठरा जणांचा मृत्यू समोर येतोय. याचा आकडा वाढतोय का, प्रशासन याबद्दल आता तरी जागं होतंय का पाहावं लागेल. तर दिल्ली रेल्वे स्टेशनवरच्या या चेंगराचेंगरीचं कारण समोर आलेलं आहे. रेल्वे कर्मचाऱ्यांनी दर तासाला जनरलची एक हजार पाचशे तिकीटं विकली. कोणत्याही ट्रेनमध्ये साधारणपणे जनरल बोगीचे चार कोच असतात आणि प्रत्येक कोचमध्ये सुमारे नव्वद ते शंभर आसनं असतात. पण माहितीनुसार परिस्थितीचा अंदाजा न घेताच रेल्वे कर्मचाऱ्यांनी शनिवारी दर तासाला जनरल बोगीची दीड हजारहून अधिक तिकीटं विकली आहेत आणि म्हणूनच शेकडो लोक प्लॅटफॉर्मवरती जमू लागले. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार स्वतंत्र सेनानी एक्सप्रेस आणि भुवनेश्वर एक्सप्रेस गाड्या या उशिरानं धावत होत्या आणि त्यामुळे त्यामध्ये प्रवास करणारे प्रवासी सुद्धा प्लॅटफॉर्मवरती क्रमांक बारा आणि तेरा वरती वाट पाहत होते. म्हणून या सगळ्या गोष्टींमुळे प्लॅटफॉर्मपासून पायऱ्यांपर्यंत प्रवाशांची मोठी गर्दी झाली होती आणि एकच झुंबड उडाली. तर या घटनेचे अपडेट्स आपण घेणार आहोतच, मात्र आता इतरही बातम्यांकडे वळूयात, त्यांचा वेगवान आढावा घेऊयात न्यूज पॉईंट ट्वेंटीच्या माध्यमातून. कोकणामध्ये उद्धव ठाकरेंच्या पक्षाला शिंदेच्या शिंदेंचा दे धक्का सुरूच आहे. ठाकरे गटाचे माजी आमदार सुभाष बने आणि गणपत कदम यांनी शिंदे गटात प्रवेश केलेला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी प्रवेश केलाय आणि यामुळे ठाकरेंना रत्नागिरीत दुसरा धक्का बसलाय. राजन साळवींच्या पक्षप्रवेशानंतर ठाकरे सेनेला कोकणात खिंडार पडलाय. यावेळी पार पडलेल्या सभेतून शिंदेंनी उद्धव ठाकरेंवरती जोरदार हल्लाबोल केला. खोके खोके म्हणणाऱ्यांना जनतेनं खोक्यात बंद केलं अशी टीका शिंदेंनी केली आहे. तसंच दाढीवाल्यांना हलक्यात घेऊ नका असा इशारा सुद्धा शिंदेंनी दिलाय. कोकणातले ठाकरे गटाचे एकमेव आमदार भास्कर जाधव सुद्धा आता नाराज असल्याची चर्चा रंगली आहे. आपल्या क्षमतेनुसार जबाबदारी न मिळाल्याची खंत जाधवांनी बोलून दाखवली आहे. तर नेतृत्वानं त्यांचा योग्य वापर न केल्याचा आरोपही मंत्री उदय सामंत यांनी उद्धव ठाकरेंवरती केलाय. त्यामुळे शिंदे गटानं जाधवांसाठी गळ टाकल्याची आता चर्चा रंगली आहे. कोकणातील डॅमेज कंट्रोल करण्यासाठी ठाकरे ॲक्शन मोडवरती आल्याचं पाहायला मिळत आहे. राजन साळवींनी शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर आता उद्या सेना भवनामध्ये राजापूर मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावण्यात आली आहे. सायंकाळी पाच वाजता ही बैठक होणार आहे. भाजपा आमदार सुरेश धस आणि मंत्री धनंजय मुंडेंचं अजित पवारांनी समर्थन केलंय. माणुसकीच्या नात्यानं दोघांची भेट झाल्याचा दावा अजित पवारांनी केलाय. तर देशमुख कुटुंबियांच्या भावनाही योग्य असल्याची सावध प्रतिक्रिया अजित पवारांनी दिली आहे. राष्ट्रवादीचे दिवंगत माजी आमदार तुकाराम बिडकर यांच्या कुटुंबियांची अजित पवारांनी सांत्वनपर भेट घेतली आहे. अकोल्यातील घरी बिडकर कुटुंबियांना भेटण्यासाठी खासदार सुनील तटकरे सुद्धा उपस्थित होते. तुकाराम बिडकर यांचं तेरा फेब्रुवारीला अकोल्याच्या शिवरमध्ये अपघाती निधन झालं होतं. तर उद्धव ठाकरे यांनी मातोश्रीवरती ठाकरेंच्या शिवसेनेच्या महत्त्वाच्या नेत्यांची बैठक बोलावली होती. विनायक राऊत, अंबादास दानवे, संजय राऊत, अनिल परब आणि इतर नेते सुद्धा या बैठकीसाठी उपस्थित होते. ठाकरे सेनेतून होणारी गळती रोखण्यासाठी या बैठकीत चर्चा झाल्याचीही माहिती आहे.
पन्नास वर्ष मातोश्री सोबत काढली, आम्हाला तोंड उघडायला लावू नका असा इशारा रामदास कदम यांनी उद्धव ठाकरेंना दिलाय. लंडनमध्ये, अमेरिकेत, श्रीलंकेत आणि इतर कुठे काय काय आहे आम्हाला सगळं माहिती आहे असा इशारा कदमांनी दिलाय. उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांचे विचार पायदळी तुडवल्याचा आरोपही त्यांनी केलाय. उदय सामंत यांच्या कार्यक्रमासाठी शेकडो बसेस बुक केल्यानं बारावी बोर्ड परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांची गैरसोय झाल्याचा आरोप आता विनायक राऊतांनी केलाय. सामंत रत्नागिरी दौऱ्यावरती आहेत आणि यावेळी स्वतःचं शक्ती प्रदर्शन करण्यासाठी विद्यार्थ्यांची गैरसोय केल्याचं विनायक राऊत म्हणाले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सुरक्षेचा प्रश्न आता ऐरणीवरती आलाय. नाशिकमध्ये दौऱ्यावेळी ड्रोन उडवल्यानं शिंदेंच्या अपघात घातपाताचा प्रयत्न केल्याचा गंभीर आरोपच शिरसाटांनी केलाय. शिंदेंच्या जीवाला धोका टळलेला नाही, ड्रोन उडाला हे प्रकरण गांभीर्यानं घ्या अशी मागणीही शिरसाटांनी केली आहे. अंजलीताई काय म्हणतात याला मी फारसं महत्त्व देत नाही. बावनकुळेंनी आमची लावलेली बैठक आणि मी मुंडेंना भेटायला गेलेलो या दोन गोष्टी एकत्र करण्यात आल्यात. याबाबत जो कोणी षडयंत्र करत असेल तर त्याचा मी पर्दाफाश करणार असा थेट इशारा सुरेश धसांनी दिलाय. संतोष देशमुख प्रकरणाबाबत माझी भूमिका ठाम आहे असं सुद्धा धस म्हणाले. सुरेश धसांनी मुंडेंची भेट घेतल्यानंतर दमानियांनी धसांवरती सडकून टीका केली आहे. हा माणूस न्यायासाठी लढतोय हे माझ्या बुद्धीला पटत नाही असं आपण धनंजय देशमुखांना आधीच सांगितल्याचं दमानिया म्हणाल्यात. त्यांच्यासाठी तो सेटलमेंटचा विषय आहे का असा आरोप सुद्धा दमानियांनी सुरेश धसांवरती केलाय. मंत्री धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या नाहीतर मी उपोषण करेन असा थेट इशाराच करुणा मुंडेंनी दिलाय. मुख्यमंत्री फडणवीसांना मुंडेंबाबत पुरावे देण्यासाठी भेटीची वेळ मागितली आहे. तर अजित पवार हा गट नसून धनंजय मुंडे गट असल्याचा आरोप करुणा मुंडेंनी केलाय. दरम्यान भाजप आमदार सुरेश धस यांनी मंत्री धनंजय मुंडेंच्या भेटीसंदर्भात स्पष्टीकरण दिलंय. बावनकुळे साहेबांकडे मी जेवणासाठी गेलो, धनंजय मुंडेंसोबत माझी भेट झाली असं स्पष्टीकरण सुरेश धस यांनी दिलंय. बीड सरपंच संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना न्याय मिळवण्यासाठी आम्ही लढतोय आणि आम्ही शेवटपर्यंत लढणार आहोत अशी प्रतिक्रिया शरद पवार गटाचे नेते संदीप क्षीरसागर यांनी दिली आहे.
बीड सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी धनंजय देशमुखांनी सरकारला इशारा दिलाय. मी आणि माझं कुटुंब न्यायाच्या भूमिकेत आहे, न्याय न मिळाल्यास टोकाची भूमिका घेऊ असा इशारा धनंजय देशमुखांनी दिलाय. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांनी आपल्या अधिकृत दौऱ्याला सुरुवात केली आहे. सिंदखेड राजा तालुक्याच्या मेहुणा राज्यातील संत चोखामेळाच्या स्मारकाचं दर्शन घेऊन त्यांच्या दौऱ्याला सुरुवात झाली आहे. शेगाव, ऐरोला, नांदुरा असा त्यांचा दौरा आहे. गेल्या पाच वर्षांमध्ये धुळे महापालिकेच्या तिजोरीतून पाचशे ते पाचशे पन्नास कोटी रुपयांची लूट झाल्याचा दावाच माजी आमदार अनिल गोटेंनी केलाय. या भ्रष्टाचाराबाबत कारवाई करावी अशी मागणी करणारी याचिकाही त्यांनी दाखल केली आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगरच्या खंडपीठात ही याचिका दाखल करण्यात आली आहे. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले हे शिर्डी दौऱ्यावरती असताना त्यांनी एका क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटनाला हजेरी लावली. यावेळी आठवलेंनी बॅट हातात घेत फलंदाजी केली आहे. मात्र दुसऱ्याच चेंडूवरती रामदास आठवले क्लीन बोल्ड झाले. राज्यात लव्ह जिहाद कायदा लागू झाला पाहिजे अशी प्रतिक्रियाच मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे. आठ राज्यांमध्ये हा कायदा लागू आहे आणि त्यामुळे अतिशय महत्त्वाचं पाऊल असेल असं महाजन म्हणाले आहेत. भिकारीही एक रुपया घेत नाही, आम्ही पीक विमा देतो. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंच्या या वादग्रस्त विधानानंतर विरोधकांनी सरकारवरती टीकेची झोड उठवली आहे. त्यांनी मतदारांना भिकारी समजूनच पैसे दिले अशी टीका खासदार संजय राऊतांनी केली आहे. तर बहुमत मिळालेल्या सरकारमध्ये वाचाळवीरांची संख्या अधिक आहे असं सुप्रिया सुळे म्हणाले आहेत. शिंदे गटाचे नेते राजन साळवींनी पुन्हा एकदा विनायक राऊतांवरती निशाणा साधलाय. विनायक राऊत महागद्दार, त्यांच्या गद्दारीचं सर्टिफिकेट माझ्याकडे असा घणाघात राजन साळवींनी केलाय. पाणी वापराबाबत नाशिक महापालिकेतील अधिकाऱ्यांसोबत राधाकृष्ण विखे पाटलांनी बैठक घेतली. यावेळी नदीत प्रदूषित पाणी सोडणाऱ्या कंपन्यांवरती कारवाई करण्याचा इशारा त्यांनी दिलाय आणि यापुढे जलसंपदा विभाग पाणी प्रक्रियेवरती लक्ष ठेवणार असल्याची सुद्धा माहिती दिली आहे.
भाजप नेते रवींद्र चव्हाण यांनी महापालिका निवडणूक स्वबळावरती लढण्याच्या चाचपणीबाबत प्रतिक्रिया दिली आहे. या संदर्भातील निर्णय हा आमचे वरिष्ठ नेते पार्लमेंटरी बोर्ड घेईल असं रवींद्र चव्हाण म्हणाले. तर त्या त्या ठिकाणची त्या त्या स्तरावरची परिस्थिती लक्षात घेऊन याबाबतचा निर्णय घेतला जाईल असंही चव्हाण म्हणाले. कल्याणमधील नांदिवली परिसरातील एका सोसायटीतील गाळेधारक आणि सदनिकाधारकांनी महापालिकेचा मालमत्ता कर थकवलाय. याच प्रकरणी आता केडीएमसीनं सतरा गाळे सील केलेत. या गाळ्यांची सुमारे सव्वा कोटी रुपयांची थकबाकी बाकी होती. तसंच या कारवाईसाठी इमारतीच्या मालकानं कडाडून विरोध सुद्धा दर्शवला. नांदेडच्या सिडको भागातील एका हॉटेलमध्ये ग्राहकाला खिचडी खाताना त्यात चक्क मृत उंदीर आढळलेला आहे. यानंतर संतप्त ग्राहकांना अन्न आणि औषध प्रशासनाकडे रितसर लेखी तक्रार केली आहे. श्रीकांत बिरादार असं या ग्राहकाचं नाव आहे आणि आता या हॉटेलवरती काय कारवाई होते हे पाहावं लागणार आहे. चिकन खाल्ल्यामुळे जीबीएसचा धोका वाढतो अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिली आहे. पोल्ट्री फार्ममधून घेतलेल्या नमुन्यांमधून हे उघड झालंय. कमी शिजवलेल्या मांसामधून जीबीएसचा धोका अधिक असल्याचं अजित पवार म्हणाले. वादग्रस्त वक्तव्यामुळे अडचणीत आलेला रणवीर अलाहाबादिया सध्या मिसिंग आहे. त्याचं घर आणि फोन बंद असून पोलिसांची शोधाशोध सुरू आहे. मात्र अलाहाबादियासोबत त्यांचा संपर्क होत नाही अशी माहितीच आता पोलिसांनी दिली आहे. लव जिहाद आणि धर्मांतरासारखे प्रकार रोखण्यासाठी राज्य सरकारनं पावलं उचलली आहेत. पोलीस महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली एका समितीची स्थापना होत असल्याचं सुधीर मुनगंटीवार म्हणाले. आपल्या एखाद्या बहिणीला प्रलोभनं देऊन धर्मांतर होऊ नये यासाठी हे पाऊल उचलण्यात आल्याची माहितीही त्यांनी दिली आहे. हिंगोलीत बावीस फेब्रुवारीला न्यायालयाच्या नव्या इमारतीचं उद्घाटन होणार आहे. न्यायमूर्ती भूषण गवई, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते इमारतीचं उद्घाटन होईल आणि या ठिकाणी न्यायालयीन कामासाठी आलेल्या प्रत्येक नागरिकाला विशेष अशा सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक घोटाळा प्रकरणी एकाला ताब्यात घेतलंय. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया अधिकाऱ्यांसमोर बँकेचा जनरल मॅनेजर आणि अकाउंटंट हेड हितेश मेहतानं कबुली दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तो कोविड काळापासूनच बँकेतून पैसे काढत असल्याचं समोर आलंय. हितेश मेहताला आर्थिक गुन्हे शाखेनं ताब्यात घेतलंय.
धाराशिव जिल्हा पोलिसांकडून फरार आरोपींचा शोध घेण्यासाठी नामी शक्कल लढवण्यात आलेली आहे. गंभीर गुन्ह्यातील अनेक वर्षांपासून फरार आरोपींचे होर्डिंग्ज पोलीस ठाण्याच्या आवारात लावण्यात आलेत. जे या ये जा करणाऱ्या नागरिकांना याबाबत माहिती व्हावी आणि आरोपी लवकर पकडले जावेत म्हणून होर्डिंग्ज लावण्यात आल्याची माहिती आहे. माजी एन्काउंटर स्पेशलिस्ट प्रदीप शर्माला कोर्टानं झटका दिलेला आहे. अँटलिया स्फोटक प्रकरणात दोषमुक्त करण्यास कोर्टानं नकार दिलाय. तर एनआयए न्यायालयानं शर्मा यांचा दोषमुक्तीचा अर्जही फेटाळलाय. ठाण्यातील व्यापाऱ्याच्या हत्येप्रकरणी शर्मा यांना सतरा जून दोन हजार एकवीसला अटक करण्यात आली होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या दिल्लीतल्या नव्या मुख्यालयाचं बांधकाम आता पूर्ण झालंय. केशव कुंज आता नवीन स्वरूपात समोर येणार आहे. दिल्लीत सुमारे पावणे चार एकरमध्ये हे मुख्यालय बांधण्यात आलंय. या प्रकल्पाचा एकूण खर्च सुमारे दीडशे कोटी रुपये आलाय आणि येत्या एकोणीस फेब्रुवारीला सरसंघचालक मोहन भागवत यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन होणार आहे. महाराष्ट्र राज्य वीज महावितरण विभागाचा भोंगळ कारभार पाच वर्षीय चिमुकलीच्या जीवावरती बेतलाय. टॉवरसाठी खोदण्यात आलेल्या खड्ड्यात पडून पाच वर्षीय चिमुकलीचा मृत्यू झालाय. डहाणूच्या सारणी इथे ही दुर्दैवी घटना घडली आहे. दुर्घटनेनंतर महावितरण विभाग, ठेकेदार आणि कासा पोलिसांकडून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला जातोय. लग्न मंडपात घोड्यावरच नवरदेवाला मृत्यूनं कवटाळलंय. वरातीसाठी नवरा घोड्यावरती बसला, मात्र काहीच क्षणात त्याला हार्ट अटॅक आला आणि नवरदेवाचा घोड्यावरच मृत्यू झाला. ही घटना मध्य प्रदेशमध्ये घडली आहे. पनवेलमधील कर्नाळा किल्ल्यावरती ट्रेकिंगसाठी गेलेल्या पर्यटकांवरती मधमाशांनी हल्ला केलाय. यात एकाचा मृत्यू झालाय तर नऊ जण गंभीर जखमी झालेत. यातील पाच जणांची प्रकृती गंभीर आहे. किल्ल्यावरती झालेल्या या गोंगाटामुळेच मधमाशांनी पर्यटकांवरती हल्ला केल्याची प्राथमिक माहिती आहे. गोव्यातील माजी आमदार लवू मलम लवू मम गोव्यातील माजी आमदार लवू ममलदार यांचा एका ऑटो रिक्षा चालकानं केलेल्या मारहाणीत मृत्यू झालेला आहे. ममलदार यांच्या गाडीचा धक्का रिक्षाला लागला आणि त्यानंतर संतप्त रिक्षा चालकानं त्यांना जबर मारहाण केली. हल्ल्यानंतर काहीच वेळेत जिना चढताना ममलदार हे खाली कोसळले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. आरोपी मुजाहिद संदीला अटक करण्यात आलेली आहे.